नमस्कार, kolhapuri tadka या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा, इथं एवढे साहित्य घेऊन आपण अतिशय पौष्टिक असे उपवासासाठी आपण इथं लाडू, अगदी भन्नाट चवीचे लाडू बनवणार आहोत. हे सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे वापरून आपण एक दिवसभर एनर्जी फुल्ल राहणारे लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे, गॅसवरती एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये मी इथं एक वाटी फुल्ल, म्हणजे ही मोठी वाटी आहे, इथं एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं सुकं खोबरं आहे आणि हे खोबरं आपल्याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीनं मी गॅस अगदी मंद ठेवलेला आहे आणि या पद्धतीनं मी इथं खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं भाजताना लक्षात ठेवा, करपवायचं नाही, कारण करपलं तर आपले लाडू कडवट लागतात, त्यामुळं करपवून द्यायचं नाही. असे हलकेसे थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे अगदी कुरकुरीत असे हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. चला तर हे खोबरं आता भाजलेलं आहे, आता काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेणार आहे आणि शेंगदाणे देखील आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, अगदी कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहेत. चला तर इथे शेंगदाणे देखील क-, सगळे भाजलेले आहेत, ते देखील आता काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण लगेचच काय करणार आहोत, जवस घेणार आहोत. जवस जे आपण जवसची चटणी वगैरे बनवतो ते जवस आहेत आणि हे जे जवस आहेत हे एक वाटी फुल्ल घेतलेलं आहे प्रमाण मी. आणि जवस उपवासाला चालतात, जर तुमच्याकडे जवस उपवासाला खात नसतील तर तुम्ही इथं स्किप केलं तरी पण चालू शकतं, पण जवस हे स्त्रियांच्या आरोग्यासाठी अतिशय गुणकारी असा, अ, पदार्थ आहे. तसेच गुडघेदुखी, कंबरदुखीसाठी देखील अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे जवस हे नक्की खावावं आणि जवसाचा वापर हा नक्की करावा. आणि या लाडवामध्ये जर केला तर दिवसभर काहीही दुसरं खायची इच्छा होणार नाही, कारण एक लाडू जर सकाळी खाल्ला तर फुल्ल एनर्जी फुल्ल तुम्ही दिवसभर राहाल. आणि खरपूस असे व्यवस्थित असे छान आपले हे जवस भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याच कढईमध्ये मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. आता तीळ देखील छान असे भाजून घ्यायचे आहेत. जवस जसे चट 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 ते कढईमध्ये उडतात तसे तीळ देखील अगदी चट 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 उडतात आणि ओळखायचं आपण की हे छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत. आता तीळ पण इथं आपण व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत, ते देखील काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकणार आहे. आता एक चमचा तूप टाकल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण इथं घ्यायचं नाही, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तुमच्याकडं आणखीन काही ड्रायफ्रूट्स असतील ते देखील इथं तुम्ही भाजून घेऊ शकता, म्हणजे यामध्ये ॲड करू शकता. चला तर इथं मी काजू आणि बदाम देखील छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी आणखीन एक चमचा तूप टाकून मी इथं मगज बी जे असतात आपण, हे मी फक्त डेकोरेटसाठी वरून लावण्यासाठी घेतलेले आहेत.
आता त्यानंतर त्याच कढईमध्ये मी आणखीन एक दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि थोड्याशाच प्रमाणामध्ये मी डिंक टाकलेला आहे. डिंक देखील अतिशय स्त्रियांसाठी गुणकारी असतो, म्हणजे डिंकामुळे आपल्याला रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, परत कंबरदुखी, गुडघेदुखीसाठी आपल्याला हे खूप फायदेशीर आहे. त्यामुळे डिंक यामध्ये टाकायचा आहे आणि डिंक तव्यामध्ये टाकला म्हणजे कढईमध्ये टाकला तुपामध्ये तर लगेचच फुलतो आणि म्हणजे तो भाजला जातो, फुलून वरती येतो. आता डिंक काढून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये मी एक चमचा इथं खसखस टाकलेला आहे. खसखस जर तुम्ही उपवासाला वापरत नसाल तर स्किप केलं तरी देखील चालतं. चला तर आता हे सगळे जिन्नस आपण इथं तुम्ही पाहू शकता, हे जे काही आपण पदार्थ घेतलेले आहेत ते सगळे भाजून घेतलेले आहेत. होता होईल तेवढे सगळे पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. आता इथं तुम्ही पाहू शकता मी इथं एक वाटी खारकेची पूड घेतलेली आहे. ही खारकेची पूड देखील मी घरीच बनवलेली आहे. बघा इथं ही एक वाटी फुल्ल खारकेची पूड घ्यायची आहे आणि ही जी बाकीची जी जिन्नस आहे ती थोडीशी थंड होऊन द्यायची आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे काय करायचं आहे, एक एक करून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा खारकेची पूड मी थोडीशी बाजूला ठेवते आणि बाकीची जी जिन्नस आपण घेतलेली आहे ते एक एक करून बारीक करून घेऊया. सर्वप्रथम आपण इथं शेंगदाणे बारीक करून घेऊया आणि शेंगदाणे बारीक झाल्यानंतर होता होईल तेवढं सगळं आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात बारीक करून घ्यायचं आहे. बघा आता इथं बारीक करून घेतलेलं आहे. एक मी भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये ही सगळी जी आपण जिन्नस घेतलेली आहेत म्हणजे पदार्थ घेतलेले आहेत ते एक एक करून बारीक करून या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर जवस देखील आपण इथं बारीक करून घेणार आहोत. जवस आणि तीळ एकत्र बारीक केलं तरी देखील चालू शकतं. बघा आता हे पण बारीक झालेलं आहे. आता तीळ बारीक करून घेऊया आणि त्यानंतर मी इथं बदाम आणि काजू म्हणजे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते आणि आपला डिंक जो आहे तो एकत्र बारीक करून घ्यायचा, म्हणजे सगळ्या पदार्थांना व्यवस्थित लागेल या पद्धतीनुसार आपण हे जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत. बघा आता हे देखील मी इथे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता उरलेले जे काही जिन्नस आहेत ते सगळे बारीक करून घ्यायचे आहेत आणि खोबरं मात्र आपण बारीक करायचं नाही. खोबरं काय करायचं, हातानं जरी चुरडलं तरी देखील ते काय होतं, लगेचच बारीक होतं, कारण अगदी कुरकुरीत असं आपण खोबरं इथं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. हातानं थोडंसं चुरडा करायचा आणि लगेचच त्या जिन्नसमध्ये टाकून सोडायचं. खोबरं लांब लांब असेल तर लाडवामध्ये सुंदर दिसतं, त्यामुळे आपण बारीक करून घ्यायचं नाही. आता जी घेतलेली खारकेची पूड होती ती देखील यामध्ये आपण ॲड करून घ्यायची आहे. बघा सगळी इथं जिन्नस आपण सगळी एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते सगळं फुल्ल एक एक वाटी घेतलेलं आहे. म्हणजे हे जे प्रमाण आहे, म्हणजे हे जे तुम्ही पदार्थ जे एकत्र केलेले आहात ते सगळं जर मोजून बघितलं तर बरोबर आपलं इथं पाचशे ग्रॅम हे सगळं साहित्य होणार आहे.
आता काय करायचं, हे सगळं एक एक वाटी घेतलेलं आहे, म्हणजे सगळं प्रमाण आपलं पाचशे ग्रॅम झालेलं आहे. त्यामुळं आपण इथं जो वापर करणार आहे, जो गूळ घ्यायचा आहे तो गूळ आपण चारशे ग्रॅम घ्यायचा आहे. आता मी इथं चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये हा गूळ मी टाकून घेणार आहे. आता याचा मी पाक करून घेणार आहे. पाक करताना यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही. गूळ टाकल्या टाकल्या काय करायचं, लगेचच एक चमचा त्यामध्ये तूप टाकायचं आहे. तुपानं काय होणार आहे, अतिशय खुसखुशीत असे लाडू बनणार आहेत आणि पाक देखील अतिशय मस्त असं चिकट न होता बनणार आहे. त्यामुळं आपण काय करायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. आता एकसारखं हलवत राहायचं आणि फक्त आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाही, जास्त पुढं जाऊ द्यायचं नाही किंवा जास्त घट्टसर करायचं नाही, जास्त गॅसवरती जास्त प्रमाणामध्ये ठेवायचा नाही. फक्त आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे जास्त बनवायचा नाही. जर पाक हा पुढं गेला तर ग-, लाडू काय होतात, चिकट होतात, घट्ट होतात. आपल्याला खुसखुशीत लाडू बनवायचे आहे, त्यामुळे फक्त वितळवून घ्यायचा आहे गूळ. चला तर या हे जिन्नस जे आपण बनवलेलं होतं, जे पदार्थ, त्या पदार्थामध्ये हा सगळा गूळ आता टाकून घ्यायचा आहे. मी गरम गरमच मिश्रण म्हणजे फक्त वितळवून घेतलेलं आहे, त्यामुळं हलकंसं गरम आहे. आता हे सगळं प्रमाण जे आहे म्हणजे जे काही गूळ आपण वितळवून घेतलेला आहे तो गूळ यामध्ये टाकून सोडायचा आहे आणि सगळं आपण एकजीव करायचं आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता मी हा सगळा गूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं एकसारखं हलवून घ्यायचं. जर गरम लागत असेल तर तुम्ही चमच्याचा वापर करू शकता आणि एकजीव करू शकता. आता काय करायचं, लगेच हातानं सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता हे लाडवासाठी आपल्याला परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आणि लाडवासाठी हे मिश्रण सेट झालेलं आहे व्यवस्थित. आता काय करायचं, मी हातावरती जे मगजबी घेतलेले होते ते मगजबी थोडेसे हातावरती घेऊन मी यामध्ये, अ, अ, असं या पद्धतीने लावलेलं आहे. मी व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्या पद्धतीने मगजबी तुम्ही लावू शकता किंवा असं देखील टाकू शकता. आता खसखस देखील मी इथं असेच टाकलेले आहेत. आता त्यानंतर या पद्धतीनं आपण असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे हे लाडू बनलेले आहेत आणि, अ, लाडवाचा कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. कारण यामध्ये जी काही जिन्नस आपण वापरलेले आहेत ती सगळी जिन्नस अगदी आपल्याला गुणकारी आहेत आणि फायदेशीर आहेत. एनर्जी फुल दिवसभर आपण ताजेतवान राहण्यासारखे आहेत. त्यामुळे ही जी ड्रायफ्रूट्स वगैरे वापरून आपण जी लाडू बनवतो ते रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी मदत करणारे आहेत. चला आता तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील इथं लाडू मी बनवून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता लगेचच व-, लाडू वळले जातात आणि व्यवस्थित असे हे लाडू दिसतात. चला तर इथं आपण सगळे हे लाडू बनवून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर असे लाडू झालेले आहेत आणि या नवरात्रीला असे लाडू जरूर तुम्ही बनवून खाऊ शकता. चला तर त्यानंतर मी तुम्हाला इथं एक लाडू मी फोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत आणि आतून अगदी सॉफ्ट मऊसूत असा लाडू बनलेला आहे.
अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खात. चला तर असे हे रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे लाडू जरूर बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. नवरात्र विशेष असे हे लाडू कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.